नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy मध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, कालच BARTI आणि AARTI यांचा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम याच्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची जी सप्टेंबरमध्ये CET घेण्यात आली ती त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. मग तो UPSCचा असेल, राज्यसेवेचा असेल, कंबाईन गट ब आणि गट क चा असेल, SSCचा असेल, तर याच्यामध्ये ती यादी ज्याला त्यांनी म्हणलेलं आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट असं त्यांनी सांगितलेले. आणि त्याच्यामध्ये त्यांनी कोणत्या UPSCसाठी किती, एम पी एस सीसाठी किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत हे सांगितलेले आहे. आणि ते आता त्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवणार आहेत, म्हणजेच डी व्हीसाठी. आणि त्याच्यानंतर अंतिम यादी प्रसिद्ध होईल आणि तुमची दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी, शैक्षणिक वर्षासाठीचं कोर्सेस सुरू होतील. जे विद्यार्थी यामध्ये उत्तीर्ण झालेले आहेत, ज्यांची नावं या यादीमध्ये आहेत, त्यांनी लवकरात लवकर जी आवश्यक असणारी कागदपत्र जे तुम्हाला फॉर्म भरताना त्यांनी सांगितलेली होती ती गोळा करायची आहेत. कारण की डीव्हीची तारीख ठरल्यानंतर त्या विशिष्ट तारखेमध्ये तुम्हाला ती कागदपत्र जमा करावी लागतात. आणि त्यांनी हे म्हणलं ही प्रोव्हिजनल लिस्ट आहे, त्यामुळं फायनल लिस्ट नंतर लागणार आहे. तरीसुद्धा तुम्ही क्वालिफाय झालेला आहात, तुमचे अभिनंदन, तुम्ही अभ्यास केलेले आहेत, ज्याला आपण म्हणतो की मेरिट खूप लागलेलं आहे, तुम्ही अभ्यास करताय तो चांगला केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला दोन हजार सव्वीस मध्ये कोणतं तरी पद मिळेल ज्याच्यासाठी तुम्ही एवढी मेहनत करताय. आता आपण एक विद्यार्थी मित्रांनो समजून घेणार आहोत की जसं मी म्हणलं UPSC आहे, राज्यसेवा आहे, ग्रुप बी आणि ग्रुप सी आहे, SSC आहे, MES आणि Military साठी किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत हे मी तुम-, तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. ज्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हणलं होतं की नागरी सेवा पूर्व परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम ज्याची CET आहे, याच्यामध्ये आपण BARTI बद्दल चर्चा करूयात आणि AARTI यामध्ये कोणत्या कोर्ससाठी किती विद्यार्थ्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली आहे पाहू. UPSCसाठी BARTI अंतर्गत चारशे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. राज्यसेवेमध्ये जवळपास हजार विद्यार्थ्यांची यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. हजार विद्यार्थी प्रशिक्षण घेणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला दर महिन्याचं स्टायपेंड मिळेल आणि तुम्हाला एक अकरा महिन्याचा UPSCसाठी आणि एम पी एस सीसाठी अकरा महिन्याचा कोर्स तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो, ज्यामध्ये पूर्वपरीक्षा मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम कव्हर केला जातो. दोन गोष्टी होतात, म्हणजे की तुम्हाला अकरा महिने स्टायपेंड मिळेल, जेणेकरून तुम्ही तुमचा अभ्यास चांगल्या पद्धतीनं करू शकाल. आर्थिक कारणामुळं तुमचा अभ्यास कुठं थांबायला नको या उद्देशानं महाराष्ट्र सरकारनं ह्या वेगवेगळ्या योजना सुरू केल्या आहेत. म्हणजे BARTIच्या अंतर्गत असतील, AARTIच्या अंतर्गत असतील, महाज्योतीच्या अंतर्गत असतील, टी आर टी आयच्या अंतर्गत असतील, सारथीच्या अंतर्गत असतील, जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांना हा लाभ मिळावा या चांगल्या उद्देशानं हे सुरू करण्यात आलेलं आहे. पहा, राज्यसेवेसाठी हजार, ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी गट ब आणि गट क साठी तीनशे पन्नास विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध केली. MES म्हणजेच महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस, जे टेक्निकलची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, दीडशे विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध केलेली आहे त्यांनी. आणि एस एस सी साठी स्टाफ सिलेक्शनसाठी आपण म्हणतो शंभर विद्यार्थ्यांची यादी घोषित केलेली आहे. आता BARTIच्या अंतर्गतच एक AARTI Annabhau Sathe यांच्या माध्यमातून मातंग समाजातल्या तरुण तरुणींसाठी संधी उपलब्ध करून देण्यासाठी UPSC मध्ये शंभर विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. राज्यसेवेसाठी दोनशे विद्यार्थी आहेत. ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी दीडशे विद्यार्थी क्वालिफाय केलेले आहेत. Military भरतीसाठी पन्नास विद्यार्थी आणि M S C M E S यासाठी पंधरा विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. मी जे तुम्हाला म्हणलं की आवश्यक ती कागदपत्र ही फार महत्वाची असतात. ज्यावेळेस आपण एस सी साठी म्हणतो, चर्चा करतो BARTI आणि ए आर AARTI याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या जातीचा दाखला ही फार महत्वाची गोष्ट आहे आणि एस टी साठी जातीचा दाखला प्लस त्याची व्हॅलिडिटी सुद्धा फार महत्वाची गोष्ट असते. त्या गोष्टी तुमच्याजवळ असायला पाहिजेत. जर तुम्ही त्या गोष्टी ती कागदपत्र सबमिट करायला असमर्थ ठरलात तर अंतिम यादीमध्ये तुमचं नाव नसेल, त्यामुळं कागदपत्र नसतील तर ती तुम्ही तुमच्याजवळ असायला पाहिजे. आता याची प्रक्रिया काय आहे, कोणती कागदपत्र लागतात, या संदर्भात विद्यार्थ्यांच्या मनात अनेक प्रश्न असतात, संभ्रम असतात, शंका असतात. तर infinity academy च्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर उपलब्ध करून दिलेला आहे. तुमचे या संदर्भात तुमचं यादीत नाव आहे आणि तुमचे काही कन्सर्न्स असतील की तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही सत्तर सत्तावन्न एकोणपन्नास चोवीस अठरा हा आपला संपर्क क्रमांक आहे, हेल्पलाईन नंबर आहे, यावर संपर्क करा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते विचारू शकता. मी पुन्हा रिपीट करतो, सत्तर सत्तावन्न एकोणपन्नास चोवीस अठरा या नंबरवर संपर्क करा आणि लवकरात लवकर ही प्रक्रिया एक महिन्यामध्ये ती पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, तर ती झाल्यानंतर प्रशिक्षण तुमचं सुरू होईल आणि तुमच्या अभ्यासाला एक चांगली गती मिळेल. यासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत. थांबतो, धन्यवाद.